मैथिली गेली अन सरकारची आश्वासने विरली. अहमदाबाद विमान अपघातात उरण तालुक्यातील मैथिलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघाताला महिना उलटून गेला तरी सरकारकडून मैथिलीच्या कुटुंबाला अद्याप आर्थिक मदत प्राप्त झालेली नाही. सुरुवातीला विविध मंत्री, प्रशासन व लोकप्रतिनिधी यांच्याकडून सांत्वनाच्या भेटी, फोटो सेशन आणि टीव्हीवर प्रसिद्धीसाठी भावनिक आश्वासने देण्यात आली. मात्र या पलीकडे प्रत्यक्ष मदतीसाठी कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाही. आई, वडील, दोन बहिणी, भाऊ आणि आजी असे मैथिलीचे कुटुंब आहे. वडील पनवेलजवळील ONGCमध्ये कामगार आहेत, तर आई आणि आजी आशेने सरकारच्या मदतीची वाट बघत आहेत. मैथिली कुटुंबाचा आधार होती, मात्र तिच्या दुर्दैवी मृत्यूमुळे पाटील कुटुंब आर्थिकदृष्ट्या खचले असल्याचे दिसून येते. याबाबत मैथिलीची आई खंत व्यक्त करत म्हणाली, माझे पती कामावर गेले नाही तर आमचा उदरनिर्वाह कसा चालणार? दोन मुलांच्या भविष्याचा विचार करून मैथिली गेल्याच्या 15 दिवसांनंतर कामावर जाणे परिस्थितीने भाग पडले. मात्र सरकारला व नेत्यांना कोणतेच सोयर सुतक नाही. या सर्व घटनेमुळे सरकार नागरिकांच्या व्यथा ऐकून घेते, मात्र प्रत्यक्षात उपाययोजना केल्या जात नाही असे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.